रसिक मित्र हो, नमस्कार. बापाचा फोन हा दंगलकार नितीन चंदनशिवे यांचा लेख मी आता सादर करतोय. मी दत्ता सरदेशमुख. बापाचा फोन. काही दिवसांपूर्वी मी पुण्यात असताना एका महत्त्वाच्या मीटिंगला बसलो होतो. माझ्यासोबत 4 जण क्लास 1 दर्जाचे अधिकारी बसलेले होते, तर काही उद्योजक आणि समाजसेवक हे सुद्धा होते. एका मोठ्या कार्यक्रमाच्या संदर्भात आमचं बोलणं सुरू झालेलंच होतं आणि तेवढ्यात माझा फोन व्हायब्रेट व्हायला लागला. फोन समोरच असल्यामुळं माझं लक्ष स्क्रीनवर गेलं. फोन माझ्या वडिलांचा होता. मी सर्वांना चेहऱ्यानं खुणवून विनंती केली आणि फोन घेतला आणि मी एकदम मोठ्या आवाजात म्हटलं, बोला अण्णा, काय म्हणताय? तर पलीकडून अण्णा म्हणले, कुठं आहेस? मी म्हटलं, पुण्यात आहे अण्णा. अण्णा जरा मीटिंगमध्ये आहे. अण्णा म्हणाले, ते असू दे, काय खाल्लंच का बाबा पोटाला? मी होय म्हणलं. अण्णांनी फोन ठेवला. आमचं बोलणं पुन्हा सुरू झालं आणि लगेच 5 मिनिटांनी पुन्हा अण्णांचा फोन आला. मी पुन्हा सगळ्यांना थांबवलं आणि फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, अय बघ, येताना किलोभर बोंबील आणि सुकट घेऊन ये तुझ्या त्या खडकीच्या दोस्ताकडनं. मी बरं अण्णा म्हटलं. परत फोन ठेवला. मीटिंग सुरू झाली आणि परत लगेच 2 मिनिटांनी अण्णांचा परत फोन आला. मी शांतपणे पुन्हा फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, अरे टीव्हीचा रिचार्ज संपलाय, तेवढं बॅलन्स मार लगेच. मी होय अण्णा म्हणून फोन ठेवला आणि ताबडतोब बॅलन्स टाकला. तर लगेच परत फोन आला. अण्णा परत म्हटले, आलाय आलाय बॅलन्स, चालू झालं. मी बरं अण्णा म्हणून फोन ठेवला. सगळ्यांना सॉरी म्हणून मी बोलायला सुरू होणार तेवढ्यात परत फोन आला. मी परत फोन घेतला आणि अण्णांनी विचारलं, अरे ती भारताची मॅच केव्हा आहे? साऊथ आफ्रिकासोबत आहे ना मग आता? त्यावेळी वर्ल्ड कप सुरू होता. अण्णांना क्रिकेटचा जरा नाद आहे. मी बाजूच्या एकाला विचारलं, सर कधी होते साऊथ आफ्रिकेबरोबर आपली मॅच? त्यानं तर तोंडावरचा राग लपवत सांगितलं की उद्या आहे मॅच म्हणून. मी तसंच अण्णांना सांगितलं. मग अण्णांनी परत फोन कट केला. 4-5 वेळा एका दमात फोन झाल्याशिवाय अण्णा शांत बसत नाहीत ही सवय मला माहिती होती. आता 2 तास तरी त्यांचा फोन येणार नाही याची खात्री मला झाली आणि मी पुन्हा सगळ्यांना बोललो, सर आता करा सुरू.
माझ्या त्या फोनमुळं वातावरण जरा बदललं होतं याची जाणीव मला झाली होती, पण मी काही लई लोड घेतला नाही. मीटिंग संपली. मीटिंग संपल्यावर नाश्ता आला. नाश्ता करताना सगळेजण त्यांच्या फोनवर आलेले मिस कॉल पाहत होते आणि मला ते समजावं म्हणून एकमेकांना कॉल आलेले दाखवत होते. माझ्याही फोनवर 7 ते 8 अनोळखी नंबरवरून आलेले मिस कॉल दिसत होते. मी मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करून नाश्ता पोटात ढकलू पाहत होतो. त्यातला एकजण मला म्हणाला, दादा एक बोलू का? रागावू नका, पण मीटिंग सुरू असताना फोनवर लय बोलला तुम्ही, आणि वडिलांचाच तर फोन होता आणि एवढं काही महत्त्वाचंही नव्हतं. तुम्ही मीटिंग संपल्यावरही बोलू शकला असता त्यांना. त्याच्या सुरात सगळ्यांनी सूर मिसळला आणि शांतपणे ते सगळेजण माझ्यावर राग व्यक्त करू लागले. त्या सगळ्यांचं बोलणं झाल्यावर मी फक्त इतकंच म्हणलं, आज बापाचा आपल्याला दिवसातून 1000 वेळा कॉल येतो यासारखी सुंदर गोष्ट जगात दुसरी कुठलीच नाही साहेब. आणि साहेब, मी जर फोन उचलला नसता ना तर किमान 2 तास तरी माझा बाप माझ्या काळजीत तडफडला असता. साहेब, आज बापाचा फोन येतोय, उद्या भविष्यात बाप निघून गेल्यावर या नंबरवरून कॉल येणार नाही, हा काळजी असणारा आवाज कानावर पडणार नाही. आणि साहेब, मीटिंग कार्यक्रम वगैरे होतच राहतील. माझं बोलणं सुरू होतंच, तेवढ्यात अण्णांचा परत फोन आला. मी पटकन उचलला आणि स्पीकरवर टाकला. अण्णा जोरात बोलत म्हणाले, अरे बोंबील घेताना खारा मासा बी जर चांगला भेटला ना तर किलोभर घेऊन ये, तोंडाला चव येईना का. मी शांतपणे होय म्हटल्यावर त्यांनी फोन ठेवला. त्यावेळी अचानक समोरच्या खुर्चीत बसलेले परांजपे सर एकदम लहान मुलासारखे रडू लागले. सगळेजण शांत झाले. डोळे पुसत ते म्हणाले, चंदनशिवे, खरं आहे तुमचं. मी आयुष्यात काय गमावून बसलो याची आज तुम्ही मला जाणीव करून दिली. पण आता वेळ निघून गेली हो. आता नाही येत फोन माझ्या वडिलांचा, कारण वडीलच गेले हो निघून, वडीलच गेले, पार पार दूर निघून गेले, रेंजच्या बाहेर गेले. सर्वांचे डोळे पाणावले. आणि गंमत म्हणजे ज्यांचे वडील रेंजमध्ये आहेत त्यांनी त्यांनी आपापल्या वडिलांना फोन करायला सुरुवात केली. का कोणास ठाऊक, पण सगळेजण अगदी लहान मुलासारखे बापाशी बोलू लागले. मात्र परांजपे सरांचा हंबरडा आतल्या आत बापाच्या आठवणीत हंबरत राहिला. आम्ही बाहेर पडलो.
सगळेजण त्यांच्या त्यांच्या गाडीतून निघून गेले आणि मी माझ्या खडकीच्या मित्राला म्हणजे रुपेशला फोन केला. पलीकडून रुप्या शिवी देतच म्हणाला, काय रे नालायक माणसा, आज आठवण आली का तुला? मी पण तसाच शब्द फिरवत म्हटलं, नालायका, कोथरूडला ये ना बोंबील सुकट आणि खारा मासं घेऊन, अण्णाने घेऊन यायला सांगितले. तसा रुप्या हसत म्हणाला, मी तुला फोन करणारच होतो, कारण अण्णांचा मला फोन आला होता मगाशीच. येतो घेऊन, थांबतेतच. हां. तासाभरानं रुप्या सगळं घेऊन आला. मी मात्र त्या बोंबलाच्या दरवळणाऱ्या वासात अण्णांचा हसरा चेहरा शोधू लागलो. मित्र हो, बापाचा फोन येतोय ना, येतोय ना, तर दुनिया गेली उडत. बापाचा फोन उचलायचा आधी. तुमची मीटिंग, तुमचं ऑफिस कुठेही पळून जाणार नाही आहे. दुनिया जिथं आहे तिथंच असणार आहे, पण केव्हा ना केव्हा तरी बाप जाणार आहे रेंजच्या बाहेर. तिथून बाप फोन करू शकणार नाही आहे. त्यावेळी किती तडफडून वाट बघितली ना तरी स्क्रीनवर हा नंबर येणार नाही आहे. म्हणून दोस्ता, दुनियेला जरा वाळ्यात घालायचं आणि बापाच्या प्रेमात ओलं होऊन जायचं. बस इतकंच सांगायचं होतं. ऐकून झालं असेल तर पहा वडिलांचा मिस कॉल पडलाय का. चला लावा बरं फोन आपल्या बापाला, वाट पाहतोय ना तो तुमच्या फोनची. बापाचा फोन. लेखक नितीन सुभाष चंदनशिवे, मुक्काम पोस्ट कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. आपण लेखकाशी थेट बोलू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक 7020909521. अभिवाचक दत्ता सरदेशमुख, 8329730186.